नमस्कार. आजोबांच्या पुण्यस्मरणार्थ गावाला शवपेटी भेट, loksevaa ग्रुपचे नितीनभाऊ राजपूत यांचा उपक्रम. जाणून घेऊया सविस्तर माहिती. होळनांथे येथील सामाजिक कार्यकर्ते तथा loksevaa ग्रुपच्या माध्यमातून समाजसेवेत नेहमीच अग्रेसर असलेले नितीनभाऊ राजपूत यांनी आपल्या आजोबांच्या पुण्यस्मरणार्थ होळनांथे व परिसरातील गावासाठी शवपेटी उपलब्ध करून दिली. गुरुपौर्णिमा व शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी अध्यक्ष नरेंद्र सिंग सिसोदिया यांचा वाढदिवसानिमित्त होळ येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमादरम्यानच सामाजिक कार्यकर्ते नितीनभाऊ राजपूत यांनी आपल्या आजोबांच्या पुण्यस्मरणार्थ गाव व परिसरासाठी शवपेटी भेट दिली. यावेळी शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तथा उपसरपंच चंद्रकांत पाटील, महेंद्र सिंग राजपूत, वीरपालसिंग राजपूत, किरण सिंग सिसोदिया यांच्यासह ग्रामस्थांची मोठी उपस्थिती होती. Vande Bharat news update, Shirpur.
व स्वर्गीय मारुसिंग बहादूरसिंग राजपूत हे आमचे आजोबा यांच्या स्मरणार्थ आज आपल्या गाव परिसरासाठी loksevaa ग्रुपच्या वतीनं शवपेटीचं लोकसेवेसाठी समर्पित केलेली आहे. खास कारण एकच आहे नानासाहेब, उपस्थित सर्वांना, कारण बरेच प्रसंग असा येत असता की बे रात्री बेरात्री एखादा मृत व्यक्ती येतो, त्यांना ठेवायची व्यवस्था नसते घरामध्ये. तर बऱ्याच वेळेस अशी अडचण येते की आपल्या गावामध्ये कुठेतरी शवपेटी असली पाहिजे. तर एक आम्ही जात असताना आज आम्ही नंदुरबारला गेलो होतो, असाच शवपेटीचा विषय निघाला, नानासाहेबांनी आम्ही होतो, एक शवपेटी त्याच मिनिटाला आम्ही बुक केली आणि एक आठ पंधरा दिवसात.